नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. दिवसेंदिवस Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर वाढत आहे. कारणही तसंच आहे, कारण व्यवसायाच्या रिलेटेड जितके काय प्रश्न असतील महिलांना, मुलींना, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, व्यवसाय करताना येणाऱ्या अडचणी, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, तसेच महिला सक्षमीकरणाची जी समर्थ महिला बहुउद्देशीय संस्था काय काम करते, सदस्य नोंदणी का महत्त्वाची आहे, हे सगळं आपल्याला त्या चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओची माहिती मिळत असते. तर अजूनपर्यंत ज्यांनी कोणी चॅनलला लाईक आणि सबस्क्रायबर केलेले नाही तर त्यांनी कृपया आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्रायबर करायचं आहे, कारण दर आठवड्याला आठवड्यामध्ये दोन महत्त्वाचे व्यवसायाच्या संदर्भात व्हिडिओ पडत असतात. तर आजच्या व्हिडिओचं कारण बऱ्याच सदस्यांचा फोन येतो, बऱ्याच महिलांचा फोन येतो, संपूर्ण महाराष्ट्रभरातून फोन येतात, आम्हाला घर बसल्या काम पाहिजे किंवा किंवा आम्हाला व्यावसायिक मार्गदर्शन पाहिजे, आम्हाला काम पाहिजे. तर त्या प्रश्नांसाठी आम्ही बऱ्याच वेळा सांगतो की आपण सगळ्यात पहिले एस एम बी एसचे फॉर्म, सदस्य नोंदणीचा फॉर्म भरून घ्या. एस एम बी एस म्हणजे समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेचा ज्यावेळी आपण फॉर्म भरतो तर फॉर्म भरणं का गरजेचं आहे त्यासाठी आजचा व्हिडिओ सविस्तर. तर फॉर्म भरल्यानंतर आपण संस्थेचे एस एम बी एसचे फॅमिली मेंबर होता, कारण आपले जर इन्स्टाला दोन लाखपेक्षा जास्त सबस्क्राय सबस्क्रायबर फॉलोअर आहे तर बऱ्याच जणांना असं वाटतं की मॅडमला भेटलं पाहिजे, मार्गदर्शन घेतलं पाहिजे. तर मोटिवेशन हा जरी विचारधन चॅप्टर सोडला तर व्यवसायाच्या निमित्ताने बरेच व्हिडिओ माझे असतात किंवा आध्यात्मिक स्पिरिच्युअल व्हिडिओ असतात माझे, आणि जनरल माहितीसाठीही तुम्ही मला कॉल करू शकता. परंतु त्यासाठी जेव्हा तुम्ही संस्थेचे फॉर्म भरता आणि तुम्ही मीटिंगच्या निमित्ताने मला भेटू शकता, महिन्यातून एक आढावा बैठक असते आणि फॉर्म कोणी भरायचा हा एक प्रश्न असतो की आम्ही व्यवसाय करत नाही मग आम्ही फॉर्म भरायचा का? नक्कीच भरायचा, कारण ही संस्था फक्त व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी नाही, तर ज्यांना कोणाला व्यवसाय करणाऱ्यांना मदत करायची, ज्यांना कोणाला व्यवसायामध्ये काय अडचणी येतात किंवा मनामध्ये प्रश्न आहे, संभ्रम आहे, नोकरी करू की व्यवसाय करू, या सगळ्यांसाठी ही संस्था आहे. खरेदी विक्री ही ग्रुपमधून बऱ्याच प्रमाणात होते, कारण काहींची रिक्वायरमेंट असते आणि योग्य गोष्टी मिळत नाही, त्यासाठी आपण ग्रुपमध्ये टाकू शकता. दोन ते चार ग्रुपमध्ये व्यवसाय करणाऱ्या महिला ॲडव्हर्टाईज टाकत असतात, जाहिरात, आणि आपण सदस्य नोंदणीचा फॉर्म भरल्याशिवाय आपण ग्रुपला ॲड होऊ शकत नाही, कारण बऱ्याच महिला म्हणतात की आम्हाला तुमच्या एस एम बी एसच्या ग्रुपला ॲड करा, परंतु एक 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 पायरीने आपल्याला पुढे जायचं आहे. आणि ही पहिली पायरी आहे की तुम्ही सदस्य नोंदणी जेव्हा करता तेव्हा ग्रुपला ॲड केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या महिला व्यावसायिकांची माहिती मिळते किंवा ग्रुपमध्ये कशा प्रकारचे मेसेज पडतात, कशा प्रकारे खरेदी विक्री होते. तसेच वर्षातून दोन मोठे मोठे फंक्शन होतात आपले, जागतिक महिला दिनाला वेगवेगळ्या महिलांचा आपण गौरव गुणगौरव पुरस्कार सोहळा ठेवतो. संस्थेचा वर्धापन दिन असतो ऑगस्ट महिन्यात, त्यावेळी ही ग्रुप अंतर्गत खरेदी विक्री करणारे उत्तम ग्राहक, उत्तम विक्रेता, आधारस्तंभ, समन्वयिका, संघटिका, कोणी जास्त सदस्य नोंदणी केली, पारदर्शकपणे आपण त्यांना पुरस्कार देऊन पुरस्कृत करत असतो. आपल्या प्रत्येक कार्याची दखल संस्था घेत असते. तसेच फ्री ऑफ कॉस्ट म्हणजेच फक्त शंभर रुपये वर्षभरासाठी सदस्य नोंदणी आहे. शंभर रुपये म्हणजे एकदम नॉर्मल फीज आहे की ज्यामध्ये तुम्हाला आठवड्यातून एकदा व्यावसायिक मार्गदर्शन वैयक्तिक माझं मिळत असतं. परत वेगवेगळे प्रशिक्षण अल्प दरामध्ये मिळत असतात किंवा काही प्रशिक्षण फ्रीमध्ये मिळत असतात, त्याचाही आपल्याला लाभ होतो. ग्रुप अंतर्गत खरेदी विक्री होते, शासकीय निमशासकीय योजनांबद्दल माहिती मिळते. तसेच तुम्हाला आध्यात्मिक समुपदेशन होते, कौटुंबिक समुपदेशन होते आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांना ए टू झेड सक्षमीकरणाच्या आगळ्या वेगळ्या पॅटर्नच्या माध्यमातून संस्थेची तर मदत होतच असते. आर्थिकदृष्ट्याच नुसत्या सक्षम तुम्ही होत नाही तर तुमचा आत्मविश्वास वाढतो, चांगल्या मैत्रिणी मिळतात, सहलींचे नियोजन केले जाते, वेगवेगळ्या कार्यक्रमाला तुम्हाला सोबत नेऊन तिथंही तुमची तुम्हाला बऱ्याच प्रकारे वेगवेगळं माहिती मिळ वेगवेगळी माहिती मिळते. तर असे बरेच काय फायदे आहे संस्थेचा सदस्य नोंदणीचा फॉर्म भरल्यानंतर. आणि समजा शंभर महिलांचे जर फोन येत असेल तर त्यापैकी जर दहा आमचे एस एम बी एस सदस्य असेल तर ऑब्वियसली पहिली प्रायोरिटी आम्ही सदस्यांना देतो, कारण तुम्ही S M B S family member होत असता, तुमचे सुखदुःख ते आमचे होत असतात. तर त्यासाठी कृपया आजच विनंती करते की अजूनही बरेच जण फक्त फोन करतात आणि आम्हाला भेटायचं मॅडमला, आम्हाला माहिती पाहिजे, तर कृपया ऑनलाईनही फॉर्म भरू शकता. फॉर्मची पी डी एफ पाठवली जाईल, त्याचं प्रिंट काढून तुम्ही फोटो पाठवला तरी पुण्याच्या बाहेरच्या महिलाही सदस्य होऊ शकता. सगळीकडून फोन येत आहे सदस्य नोंदणीचा फॉर्म कसा भरायचा, तर फॉर्म नोंदणीबद्दलची पी डी एफही ग्रुपला शेअर केली जाईल किंवा वैयक्तिक संस्थेच्या नंबरला आपण जर एस एम एस केला तर मेसेज केला तर तुम्हाला पी डी एफ पाठवली जाईल. संस्थेचा नंबर एकदा रिपीट करते, पंच्याण्णव अकरा एकोणनव्वद छत्तीस एकोणसाठ. तर कृपया संस्थेच्या नंबरला हाय करायला विसरू नका, जेणेकरून पी डी एफ पाठवली जाईल. आणि जे पुण्यामध्ये आहे, पिंपरी चिंचवडमध्ये आहे, तर भोसरी इंद्रायणीनगर येथे आपलं ऑफिस आहे, तिथं येऊन तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा आपल्या मैत्रिणींसाठीही तुम्ही एक्स्ट्राचे फॉर्म घेऊन जाऊ शकता. ग्रुप नोंदणीचा आपण विशेष विचार करतो, ज्यांनी जास्त सदस्य नोंदणी केली त्यांचेही विशेष सत्कार केले जातात वर्धापन दिनाच्या दिवशी. तर कृपया विनंती करते की चॅनलला लाईक, सबस्क्रायबर तर सबस्क्राईब तर कराच, परंतु एस एम बी एसचा फॉर्मही भरा आणि आपल्या व्यवसायाला सुरुवात करा. धन्यवाद.